राज्यातील खाजगी शाळांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आजची ही बातमी बघा. शिक्षकेतर भरतीचा मार्ग मोकळा. राज्यातील खाजगी अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीचा मार्ग अखेर मोकळा झाला आहे. राज्य शासनाने कनिष्ठ लिपिक, ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक यांसारखी पदे शंभर टक्के नामनिर्देशन तसेच अनुकंपा नियुक्तीच्या माध्यमातून भरण्यास मान्यता दिली आहे. यामुळे एकवीस वर्षापासून रखडलेली ही भरती प्रक्रिया आता प्रत्यक्षात सुरू होणार आहे. बघा, रथ रखडलेली भरती पुन्हा सुरू. राज्य शासनाने नुकताच दिलेल्या निर्णयानुसार विद्यमान आकृतीबंध सुधारून नव्याने मंजूर करण्यात आला आहे. त्यानुसार विद्यार्थी संख्येच्या आधारावर कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, मुख्य लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक या पदांना मंजुरी देण्यात आली आहे. विशेष म्हणजे चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची पदे रद्द करण्यात आली असून त्यांच्या जागी शिपाई भत्ता लागू करण्यात आला आहे. मात्र सध्या कार्यरत असलेले चतुर्थ श्रेणी कर्मचारी सेवानिवृत्त होईपर्यंत आपली सेवा ठुर सुरू ठेवू शकतील. शिक्षक पदभरतीप्रमाणे शिक्षकेतर पदभरतीतही एकूण रिक्त जागांपैकी फक्त ऐंशी टक्के पद भरण्यास मान्यता देण्यात आली आहे. या भरती प्रक्रियेसाठी शालेय शिक्षण विभागाने अधिसूचना जारी केली आहे. यामध्ये प्रत्येक विभागीय आयुक्तांनी अनुशेष नोंदवहीची तपासणी करून त्यानुसार भरती प्रक्रिया पुन्हा सुरू करण्याचे निर्देश दिलेले आहेत. आजची ही महत्त्वपूर्ण बातमी. धन्यवाद मित्रांनो.